राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त समृद्धी कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ सोलापूर अंतर्गत समृद्धी स्पोर्ट्स क्लबच्या वतीने यंदापासून समृद्धी क्रीडा सेवा पुरस्कार क्लबचे संस्थापक सचिन सचिव संजय सावंत यांना जाहीर केला.
कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ सोलापूर अंतर्गत समृद्धी स्पोर्ट्स क्लबच्या वतीनं क्रीडा सेवा पुरस्कार या ठिकाणी जाहीर करण्यासाठी पत्रकार परिषद बोलवण्यात आलेली आहे. या समृद्धी स्पोर्ट्स क्लबचे अध्यक्ष माननीय राजू पॅटी सर, तसेच विशेष निमंत्रित सदस्य माननीय मल्हारी बनसोडे साहेब, तसेच सल्लागार चंद्रकांत होळकर साहेब, कार्यकारी
एक मिनिट, एक मिनिट, स्टॉप. होळकर, हां.
कार्यकारी अध्यक्ष माननीय शोएब बेगमपुरे, तसेच कार्याध्यक्ष सुरेश भोसले सर आणि सहसचिव शहानवाज मुल्ला सर. तर हे पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी ओळख आहे. आणि निवड समितीमधले जे सदस्य आहेत, शिवछत्रपती पुरस्कार विजेत्या समितीवरती नेहमी ज्यांनी काम केलं असे याही निवड समितीचे सदस्य सत्यन जाधव सर आहेत. त्यानंतर आपले ज्येष्ठ पत्रकार बंधू अजित संगवे सर या ठिकाणी उपस्थित आहेत.
तुमचं सांगा की.
लांब पल्ल्याच्या आंतरराष्ट्रीय धावपटू अरुण राठोड आणि आंतरराष्ट्रीय लॉन टेनिस खेळाडू संध्याराणी बंडगर हे पहिल्या खेळाडू पुरस्काराचे मानकरी ठरले. एकवीसशे रुपये रोख, मानपत्र, सन्मानचिन्ह व शाल असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. खेळाडूंबरोबरच क्रिकेटचे संघटक चंद्रकांत रेंबरसू, धनुर्विद्येचे आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक दीपक चिकणे यांनाही समृद्धी पुरस्काराने गौरवण्यात आले. मानपत्र, सन्मानचिन्ह आणि शाल असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. क्लबने यासाठी क्रीडा पत्रकार आणि अजितकुमार संगवे, माजी तालुका क्रीडाधिकारी व आंतरराष्ट्रीय खो खोपटू सत्येन जाधव, तालुका क्रीडाधिकारी गणेश पवार यांची निवड समिती नियुक्त केली. या निवड समितीने ही निवड केली आहे. याचे वितरण एकोणतीस ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी विजापूर रोड येथील मयूरवन हॉटेलच्या हॉलमध्ये होईल. हा पहिलाच पुरस्कार वितरण समारंभ यशस्वीपणे पार पाडण्यासाठी क्लबचे अध्यक्ष राजू पॅटी, उपाध्यक्ष रामचंद्र दत्तू, राजन सावंत, कार्यकारी अध्यक्ष शोएब बेगमपुरे, कार्याध्यक्ष सुरेश भोसले, सल्लागार चंद्रकांत होळकर, रमेश बसाटे, मल्हारी बनसोडे यांच्या मार्गदर्शनाखाली संतोष जाधव, संजय बनसोडे, राजकुमार कोळी, शहनवाज मुल्ला, पुंडलिक कलखामकर, गणेश कुडले, रवींद्र जाधव, शिवाजी वसपटे हे सदस्य प्रयत्नशील आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.